नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चौकोनी गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे 12.5, त्यात 1 इंच जास्त घ्यायचं आहे तर 13.5 इंच उंची घेतलेली आहे. छातीची घडी आहे 8 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर 9.5ची घडी आहे. मुंड्याचं माप 5.5 इंचावर टाकायचं आहे आणि मागच्या मुंड्याला 1.5 इंचावर आकार द्यायचा आहे. गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच. तर इथं मागच्या गळ्याची उंची टाकायची आहे. तर मागच्या गळ्याची उंची बघा 7.5 इंच आहे. तर इथं खाली डिझाईनसाठी मी एक 1.5 इंच जास्त घेणार आहे. बघा खालच्या साईडला गळ्याला डिझाईन करण्यासाठी मी 1.5 इंच जास्त घेतलेला आहे. खाली 2.5 घ्यायचा आहे आणि एक सरळ अशी रेष ओढून असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर जिथं गळ्याचं माप टाकलेलं होतं तिथं बघा मी 1.5 इंच अंतर घेतलेलं आहे. आता इथं चौकोनी गळा हा कट करून घ्यायचा आहे. अस्तरवर गळा कट करून झालेला आहे. तर आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर गळा कट करून घ्यायचा आहे. चौकोनी गळा कट करून घेतलेला आहे इथं मेन फॅब्रिकवर. तर इथं आता गळा शिवून घ्यायचा आहे. तर मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे, सव्वाशी बाजूवर अस्तर ठेवायचा आहे आणि गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. बघा चौकोनी गळा शिवत असताना इथं एक छोटीशी ट्रिक वापरायची आहे. बघा आता इथं सरळमध्ये शिवत आल्यानंतर इथं कोपऱ्यात आल्यावर सुई खालीच ठेवायची आहे. ही पहिली ट्रिक झाली. तर दुसऱ्या कोपऱ्यात आल्यावर तिथं सुई खाली ठेवून कपडा वळवून घ्यायचा आहे. असं जर गळा शिवला तर तुमच्या गळ्याला आकार हा एकदम बरोबर आकार येईल आणि जसा चौकोनी गळा कट केलेला होता सेम त्याच पद्धतीने इथं गळा तयार होईल. आता इथं दुसरी ट्रिक वापरायची आहे. बघा तर दोन्हीही कोपऱ्याला कट देऊन घ्यायचे आहेत. चौकोनी गळ्याला कधीही आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. गळ्याला जर कट नाही दिला तर चौकोनी गळा तिथं हा व्यवस्थित येणार नाही, त्यासाठी गळ्याला कट देऊन घ्यायचे आहे. तर खालची पट्टी मी इथं लावलेली नाही, एकदम सरळमध्ये शिवून घेतलेला आहे. या गळ्याला आता पलटी करून घ्यायचा आहे. तर मी हा गळा सव्वाशी करून घेतलेला आहे. तर बघा किती छान इथं चौकोनी गळा तयार झालेला आहे. तर इथं ट्रिक नंबर 3, तर इथं सरळ दाबटीप द्यायची आहे गळ्यावर आणि जिथं कोपरा आलेला आहे तिथं सुई खालीच ठेवायची आहे आणि कपडा वळवून तिथं घ्यायचा आहे. तर असं जर तुम्ही चौकोनी गळा शिवला तर हा गळा एकदम परफेक्ट येणार आहे. तर चौकोनी गळा शिवत असताना मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. तर गळ्याला दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, इथं मी तुम्हाला कमरेला कमरपट्टी शिवून दाखवलेली नाही, कारण की वरचा गळा शिवून घेतल्यानंतर खाली सरळमध्ये मी शिवून घेतलेला आहे. जर तुम्हाला कमरेला कमरपट्टी लावायची असेल तर वरचा गळा अगोदर शिवून घ्यायचा आहे आणि त्याला पलटी करायचा आहे. तो पलटी झाल्यानंतर साईडने अस्तर जोडायचा आहे. अस्तर जोडून पुन्हा कमरेचे टक्स शिवायचे आहेत. ते टक्स शिवून झाल्यावर पुन्हा खाली कमरेला कमरपट्टी शिवून घ्यायची आहे आणि ती पट्टी आतल्या बाजूला फोल्ड करून कमरेला शिवून घ्यायचं आहे. तर दोन पद्धतीने आपल्याला कमरपट्टी शिवता येते. तर बघा, मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला कमरपट्टी न लावता इथं गळा शिवून दाखवलेला आहे. गळ्याला डिझाईन करण्यासाठी इथं मी एक पट्टी घेतलेली होती, त्या पट्टीला मुडपून शिवून घ्यायचं आहे आणि त्याला असं सवाशी करून घ्यायचं आहे. तर अशा मी इथं दोन पट्ट्या शिवून घेतलेल्या आहेत आणि हा 2 इंच रुंदीला कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि लांबीला गळ्यापेक्षा थोडासा जास्त ठेवायचा आहे. तर याचे 2-2 इंचाचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे छोटे छोटे तुकडे इथं या पट्टीवर शिवून घ्यायचे आहेत बघा. तर एकाला एक चिटकून या पट्ट्या इथं शिवून घ्यायच्या आहेत. एकदम जवळजवळ ठेवायच्या आहेत पट्ट्या शिवत असताना, यामध्ये अंतर ठेवायचं नाही जास्ती. तर बघा, एकाला एक चिटकून इथं मी ही पट्टी शिवून घेत आहे. या पूर्ण कॅनव्हास पेपरवर मी बघा अशा पद्धतीने या पट्ट्या ठेवून शिवून घेतलेल्या आहेत. तर खालच्या साईडनेही बरोबर पट्ट्या करायच्या आहेत आणि सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. या पट्ट्या इकडं तिकडं होऊ द्यायच्या नाहीत, वाकड्या तिकड्या, तर एकदम सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. जसं वरच्या साईडने शिवून घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडलाही शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं मी कॅनव्हास पेपरवर या पट्ट्या ठेवून शिवून घेतलेल्या आहेत. ब्लाऊजचा गळा याच्यावर ठेवून बघितलेला आहे तर बरोबर आलेला आहे. तर इथं काय करायचं आहे, वरच्या साईडने मी इथं एक पट्टी घेतलेली आहे आणि त्याला फोल्ड केलेला आहे मधोमध आणि शिवून घेतलेला आहे. तर इथं याला गोट घालून घ्यायचा आहे. तर जवळजवळ मी थोडे कट दिलेले आहेत आणि असा एक गोट शिवून घेणार आहे. इथं एका साईडने गोट येणार आहे आणि एका साईडचं खाली शिवणामध्ये जाणार आहे बघा. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने चौकोनी गळ्यावर डिझाईन कशी करायची आहे ते इथं मी कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने या पट्ट्या इथं दिसणार आहेत. तर इथं वरच्या साईडला लेस लावून घ्यायची आहे. इथं गोल्डन कलरची लेस शिवून घेतलेली आहे. तर या गळ्याच्या मध्ये ठेवायचं आहे आणि दोन्हीही साईडला एक समान अंतरावर याला शिवून घ्यायचं आहे. अगोदर गळा व्यवस्थित बघायचा आहे आणि पुन्हा शिवून घ्यायचा आहे. एका साईडला वरी आणि एका साईडला खाली जाईल याच्याकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, खाली लाईक केल्यानंतर हाईप येणार आहे, त्या हाईपला क्लिक करायचं आहे.
तर इथं बघा ही मधली डिझाईन अशा पद्धतीने येणार आहे. तर खालचा जो कॅनव्हास पेपर आहे तो पुन्हा काढून टाकायचा आहे. तर गळ्याच्या कडेने लेस आता लावून घ्यायचा आहे. तर जसा चौकोनी गळा आहे सेम त्याच पद्धतीने इथं लेस शिवून घ्यायचा आहे. इथं कोपऱ्यात आल्यानंतर चौकोनी गळ्याला लेस थोडीशी दुमडून घ्यायची आहे, म्हणजे गळा जशास तसं इथं दिसणार आहे. बरेच वेळेस काय होतं, चौकोनी गळा शिवायला गेलं की आपल्याला चौकोनी गळा हा व्यवस्थित येत नाही. तर इथं मी या छोट्याशा 3 ट्रिक सांगितलेल्या आहेत, तर त्या लक्षात ठेवायच्या आहेत चौकोनी गळा शिवत असताना. तर इथं किती छान गळा शिवून तयार झालेला आहे बघा. तर आता कमरेचे टक्स इथं मी शिवून घेणार आहे. बघा याच्यावर जर पट्टी लावलं तर ते टक्स आतल्या बाजूला जातील आणि वरचा गळा आणि खाली सरळमध्ये जर शिवून घेतला आणि गळा पलटी केला तर या पद्धतीने टक्स बाहेर दिसणार आहे. तर खालचा कॅनव्हास पेपर इथं मी काढून टाकलेला आहे. तर याला आता काय करायचं आहे बघा, दोन ज्या पट्ट्या आहेत ते एका जागी घ्यायच्या आहेत आणि असे छोटे छोटे प्लेट टाकून सेंटरमध्ये एक दोन गाठी घालून घ्यायच्या आहेत. आणि त्या ठिकाणी एक मी गोल्डन कलरचा मणी इथं ठेवणार आहे आणि त्यालाही सुई दोऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित तिथं पॅक करून घेणार आहे बघा. तर असा इथं एक मणी इथं मी ठेवलेला आहे आणि त्याला सुई दोऱ्याने घट्ट शिवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला दोन गाठी घालायच्या आहेत. तर असं करून पूर्णच गळ्याला या खालच्या साईडने अशी डिझाईन तयार करायची आहे. तर बघा किती छान डिझाईन दिसत आहे. पुन्हा सुई ह्या पहिल्या दोन ज्या पट्ट्या होत्या तर त्याच्या सेंटरमधून इकडे घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने इथं मी याला मणी लावून घेतलेले आहे. तर किती छान ही चौकोनी गळ्यावर डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला चौकोनी गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. तर बघा चौकोनी गळ्याची इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. डिझाईन कशी झाली ती नक्की सांगा.